या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष म्हणून आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातले वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता तांगली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल तर मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्री वाटावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नावं आहेत ती आपल्या लक्षात येतात विरोधी पक्ष आता जन आंदोलन सुरू आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस आदेश असतील सगळ्या पक्ष याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलंय की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएम ची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे रडी चढा असा बंद केला काँग्रेस राष्ट्रवादी हे होते ठाकरेंना नसल्यामुळे ते आगामी निवडणुका सोबळावर लढवणार असला तेव्हा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा असते मला यायची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर लढणार ते तर आम्ही घेऊन ठरवतो काही